नमस्कार, मी गुरुकुल वृत्तनिवेदिका प्रक्षाली सावळे, इयत्ता सातवी ब, आजची गुरुकुल बातमी सांगत आहे. स्काउट गाईड जिल्हा मेळाव्यात जैन गुरुकुलच्या सरस्वती पथकाला जनरल चॅम्पियनशिप. बार्शी तालुक्यातील चारे येथे कबबुलबुल स्काउट गाईड जिल्हा मेळावा संपन्न झाला. यामध्ये Shri Digambar Jain गुरुकुल प्रशालेतील 18 स्काउट्स, 22 गाईड्स, स्काउट मास्तर जितेंद्र कुमार ढाळे व गाईड कॅप्टन तृप्ती माणिक शेट्टे सहभागी झाले होते. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी सांघिक व वैयक्तिक स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी दाखविली. प्रशालेतील सरस्वती गाईड पथकाने या वर्षीचा उत्कृष्ट गाईड पथक व जनरल चॅम्पियनशिप प्राप्त केल्याबद्दल फिरते चषक देऊन सन्मानित करण्यात आले. प्रशालेतील स्काउट मास्टर प्रसन्न काटकर यांना जिल्हास्तरीय उत्कृष्ट स्काउटर पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. या प्रसंगी प्रशालेतील महावीर स्काउट पथकाने तंबू सजावट व सरस्वती गाईड पथकाने तंबू सजावट, घोषवादन व सेल्फी पॉइंट या सांघिक स्पर्धेत प्रथम क्रमांक प्राप्त केला. स्काउट पथकाने संचलन व गाईड पथकाने शोभायात्रा या सांघिक स्पर्धेत द्वितीय क्रमांक प्राप्त केला. यावेळी स्काउट पथकाने शोभायात्रा स्पर्धेत जगा आणि जगू द्या हा विश्वशांतीचा संदेश देत व गाईड पथकाने कलर पार्टी या सांघिक स्पर्धेत तृतीय क्रमांक मिळविला. वैयक्तिक स्पर्धेत स्काउट गाईड अभ्यासा क्रमांकावर आधारित प्रश्नमंजुषा स्पर्धेत साई सुरवसे व रांगोळी स्पर्धेत प्राजक्ता भिमपुरे यांनी प्रथम क्रमांक, तर भार्गव पाटील याने धावणे व रोहनराजी टेळे याने वक्तृत्व स्पर्धेत द्वितीय क्रमांक प्राप्त केला. तर फॅन्सी ड्रेस स्पर्धेत विघ्नेश बुर्डे, रांगोळी स्पर्धेत श्रावणी माने व वक्तृत्व स्पर्धेत प्रतीक्षा वायचळे यांनी तृतीय क्रमांक प्राप्त केला. या मेळाव्यात विविध सांघिक व वैयक्तिक स्पर्धामध्ये उत्कृष्ट यश प्राप्त केल्याबद्दल प्रशालेच्या सरस्वती गाईड पथकास या वर्षीचे उत्कृष्ट गाईड पथक जनरल चॅम्पियनशिप देण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते प्रशालेला फिरते चषक देऊन गौरविण्यात आले. या सर्व यशस्वीतांना स्काउट मास्तर जितेंद्र कुमार ढाळे, प्रसन्न काटकर, संजय पंडित व गाईड कॅप्टन तृप्ती माणिक शेट्टे, रोहित शहा, तृप्ती दुर्गे यांचे मार्गदर्शन लाभले. यशस्वी विद्यार्थ्यांनी व त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे वालचंद शिक्षण समूहाचे मानद सचिव डॉक्टर रणजित गांधी व सर्व विश्वस्त मुख्याध्यापक राजकुमार काळे, उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व माजी विद्यार्थ्यांनी अभिनंदन केले. अशाच गुरुकुल बातम्यांच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.